रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या आता आपलं चाललंय भिजवण्याचं काम.
इथं आपला भीमुख केलाय.
आता त्या साईडला आपला भुईमुग केलाय आणि पवनला आपल्या खात्याची कमी म्हणून आपल्या इकडे केली मका बघा, तिकडं वरच्या साईडला मका केली आहे. काल केली आहे मका, या साईडला भुईमुग केला.
सर आता दारू देऊ
कसं आहे इकडं खात्याचा लय प्रॉब्लेम आहे ना, इकडं गुरांना एवढं खायला नाही.
आपल्या पवनला. तिकडं मका केली,
आता पवन आपला वाड्यावरच आहे,
इकडं भुईमुग, इथं लसूण,
पण लवकरच आपलं हे करून टाकलं. इकडं लसूण आहे, तिकडं मका केली सगळी, 4-5 सारं मका.
इकडं मका आहे बघा,
चांगली येईल मका आहे का नाही,
इकडं मका.
एवढी मका केली बघा. आणि पवनसाठी आपल्या बांगला बांधलाय बघा आमच्या फादरनी.
पवन शेठसाठी बांधलाय बांगला
फादरच्या कंपनीत पत्र होतं इकायला,
त्या का पवन शेठ.
त्यासाठी म्हणलं आपल्या पवनला होईल पत्रा, शेड चांगलं होईल, त्यामुळे फादरने बघा पवनसाठी बंगला बांधला आमचा.
आणि हे बघा बांगला
कसा आहे बंगला,
कसा आहे पवन शेठचा बांगला.
अख्खं पूर्ण पॅकच केलंय पत्र्याने.
इथं आपला पवन बांधायचा इथं
पवन पण लय खुश झालाय.
तसा कोपऱ्यात,
ही सगळं बाहेर काढायचंय मटेरियल,
बाकीची इकडं
आणि इकडं आपला पवन असतो, इकडून त्याला ह्या साईडला बांधायचं.
पवन शेठ इकडं,
कसं आहे की लय हाणामाऱ्या करतंय ती, त्यामुळे त्याला इकडंच बांधायचं.
करड शरड इकडं आपली.
ते अजून त्याच्या बहिणीचं पटत नाही, म्हणलं आपलं इकडं बांधून टाकावं.
त्याला अजून शेण काढायचंय.
अजून शेण पाणी काढायचंय आणि
इकडं आता मोठी गाणी काढून घ्यायची.
सगळं आपलं
इकडं
बॅलर ही सगळं बाहेर काढायचं, ही मटेरियल शेडातलं.
पंक्षी बॅलर वेल सगळं बाहेर.
हे बघा पवन कसा मारतोय, कसा मारतोय या, की ताकद आली त्याला, मस्ती आली.
ए मस्ती आली वय.
असाच करते ती शेडात, म्हणून त्याला दुसरीकडे बांधायचे.
हे
दिसतं बारीक तोंडाचं पण लय रगिले, तोंडावर त्याच्या जाऊ नका.
असं हातात येत नाही अजिबात. हे काय ह्यांचा लाड आहे सगळा.
एक तेवढी आणायची आणि गाई बांधायची.
कसंही जवळ गेलं की पळतंय लगेच. पडलं असतं बघा आता तोंडावर, गेलं परत इकडे. आमच्या फादरवर लय जीव आहे त्याचा. तर तिकडून परत सुटलं इकडं. असं त्याचं दिवसभर काम. संध्याकाळचं दूध प्यायला सोडलं की असं त्याचं काम असतं बा. इकडून तिकडं, तिकडून इकडं फिरणं. चाललंय शेळात बघा आता कसं. मालक पण तसा तिकडं खायला. आपले बरं नाही येत ती आपल्यापाशी. पकडले बघा कसं आहे चिमणी. आपल्या इकडे गेलं बघा, जवळ येऊन देत नाही, लगेच सुटतं मोर. नुसतं वाड्यावी आता त्याला मका बिका काय नाही बघा. म्हणतो त्याला आता मका पेरली आहे.
कसं निरीक्षण करून चालला या.
तर आता आपण फाटी दाखवाय नेल त्याला.
इथं जर आपल्याला मालकाने जर सोडलं तर आपण इथनं कुठं जायचं, हे असा हा रस्ता आहे, असा त्याचा विचार चाललाय.
चाललंय त्याला फाटी दाखवून आणायची. त्याचा विचार चाललाय की इथं आपल्याला मालकाने सोडलं तर आपण ह्याच रस्त्याने परत माघारी जायचं नाही म्हणून थांबलंय.
हा, इथनं असं मागं जायचं असतं. चला थांबताय कुठं?
केला विचार, आता चालायला लागले. हीच त्यांचा विचार असतो महत्वाचा.
अशी दोरीवर ठेवायला लागती म्हणजे चालतंय.
तांगड्या ताकद ताकद चालले फाटीकडे. कसं मोकळं सोडून दिलं की जात, पण लय निरीक्षण करत.
चला काय तर मला इथं सोडून जाणार पण. निरीक्षण निरीक्षण निरीक्षण. प्रयोगशाळा खोलता का एखादी? शेट लोक.
त्या जोडीला नंदी असला
आपला पवन लय शांत आहे बा.
त्याला काय कळतच नाही, सुचतच नाही काय.
येड्यागत करायला लागला की करतो, एखाद्याला उलता पालथा पाडतो,
त्याच्याबरोबरच ती भिंगरीच त्याची दोघांची. सगळं आता ऐकतं बोलणं, आपण जे जे बोलल ते.
लय उलता पालता पाडी. चले हा बा चल. काका आता आपल्याला हिथनं जायचंय फाटीकडे.
लांबट बघा कसं झालंय आता.
ते दिसतंय ना डॉसकी.
इकडं वरती आपली फाटी आहे. ते आपला डॉग आहे का नाही, त्या डॉगीच्या त्या वरच्या तोंडाच्या साईडला माळाला
चल इकडं वर चल.
शेट चालल्यात फाटीकडं. लय दमाने चालणं त्यांचं, पण
बघ आता फाटी दिसल्या येडं कसं होतंय. चले
निरीक्षण करून चालतात.
फाटी दिसल्या येडं होतं, येडं येडं घ्या नव्हतं पोरं, येडं होतं येडं.
अशी आपली पवनी, पवनी नाव त्याचं पवनच आहे, पण आपण पवनी नाव ठेवलंय त्याचं. झाडाच्या पड्याला आपली फाटी एका दिसायला जात होता तुम्हाला.
चल के चल, फाटी आली, चल चल.
एकच आहे, दोन काय फाट्या आहेत आपल्या, एकच फाटी आहे.
काका आमची मित्रांनो फाटी,
ट्रॅक्टरने चाकोर करून ठेवली आहे.
ही फाटी आपली
त्या इथनं त्या खालपर्यंत, खालच्या लिंबापर्यंत फाटी.
कशी आपली फाटी आपली. तिथनं खालनी झाडापासून सोडायचं.
कशी आपली फाटी.
ट्रॅक्टरने आखलंय तिकडं पाड्याला दगड येत त्यामुळे आखता आली ना आपल्याला फाटी, नाहीतर इकडं बघा कसं आहे,
दगड नाही काय नाही बघा. इकडे करायची पण तिकडं दगडी आहेत, तिकडे जेसीबीनी लावून दगडी सारायला लागते.
चांगली आहे का नाही
तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या व्हिडिओला.
अशी आपली फाटी.